तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही गावाकडचं मस्तपैकी वातावरण. आता संध्याकाळची 5 वाजलेले आहेत आणि ईशिका बघा कशी खेळत येते. तर हे ना आमच्या घराच्या बॅक साईडला, घराच्या पाठीमागच्या भिंतीला आम्ही दरवाजा पाडलेला आहे. तर आत्ताच इकडे मी म्हणजे नुकतंच असं एवढं काय आमचं जास्त वावर वगैरे नसतो, पण घराच्या पाठीमागं पावसाळ्यात खूप गवत वगैरे वाढलं होतं. तर इथं बघू शकता गवत वगैरे काढून सगळं पटांगण केलेलं आहे मी. आणि इथंच हे जरा गाईगुरांचं शेणखत वगैरे आम्ही टाकत होतो ते आहे. आणि हे इथं बघू शकता किती मस्त असं हिरवागार परिसर आहे. आणि शेजारीचा आम्हाला हापसा पण आहे पाणी आणण्यासाठी. आणि हापशाच्या कडेलाच असं गुरांसाठी मी गिनी गवत वगैरे लावलेलं आहे. आणि इथं रस्त्याच्या पलीकडे जे असे शेजाऱ्यांचे शेत वगैरे आहेत, तर हे मकाचं शेत आहे भरपूर बघा, खूप मोठं आहे बरं का. ते लोकांचं आहे, आपलं नाही. पण आपलं कणसं वगैरे खाण्यासाठी जवळ आहे. तर ईशिका सारखी तिथे रस्त्याला जाते आणि ती पण मी कणीस आणा पप्पाला म्हणते तिच्या, त्यामुळे आम्ही तिच्यासाठी आणत असतो कणीस तिथून खायला. तर सगळेच खातात आहे जवळ म्हणून. तर बघा असा मस्तपैकी आभाळ वगैरे आले आणि हा आहे गावाकडचा व्ह्यू. तर बघा किती छान. आणि हे आहे लिंबाचं झाड आणि दुपारची मस्तपैकी सावली वगैरे पडत असते इथं. आणि हे ना घरासमोर बघा इथे लाल माती दिसत असेल तुम्हाला, तर ह्याच्यात ना लाल मुंग्या राहतात. आणि बऱ्याच वेळेला आम्ही म्हणजे वारुळ असं काय नव्हतं, अशा जमिनीतूनच वर निघतात. बऱ्याच वेळा त्यांना असं कचरा जाळला तिथं, कचरा पेटवला तरी पण ते मुंग्या काय त्यांचं घर सोडत नाहीत. आणि रोज बाहेर जायचं म्हटलं की शिकायला चावतात. तर अशा प्रकारे बघा आमच्या इकडं मस्तपैकी असं वातावरण आहे. तर असा हा पसारा वगैरे आहे आमच्या पाठीमागं. पाठीमागं म्हणजे नुकतंच बॅक साईडला दरवाजा पाडला आहे, तर एवढं काय अजून व्यवस्थित केलं नाही, तर असंच आहे सगळं. तर बघा कसा मस्तपैकी वाटतंय हा हिरवागार परिसर. आणि त्यात आभाळ आलेला आहे. 2 दिवस झालं भरपूर सगळीकडे पाऊस पडतोय, आमच्या इकडे पण भरपूर पडतोय.